ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मंडळी. मंडळी, जर तुमच्या जीवनात गरिबी आहे, पैसा येत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही, खरं तर काही लोकांचं आयुष्य अर्ध संपतं तरीसुद्धा त्यांची प्रगती होत नाही. मग आपणसुद्धा या विचारात पडत असतो की माझेच वाईट का बरं? याच्यामुळे शारीरिक आणि मानसिक त्रास आपल्याला होतो. मंडळी, आज मी तुम्हाला धन आकर्षित करण्याचे काही प्रभावी उपाय सांगणार आहे. ते जर तुम्ही मन लावून आणि सकारात्मकतेने केले तर त्यांचा चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. सर्वप्रथम घरातून बाहेर पडत असताना रिकाम्या हाताने कधीच जाऊ नये. सर्वप्रथम देवाला प्रार्थना करावी आणि 1 रुपयाची नाणी तरी तुमच्या खिशात असणे महत्त्वाचे आहे. कितीही नोटा तुमच्याकडे असो, पण नाणी असणे महत्त्वाचे आहे. कारण असे म्हणतात, लक्ष्मी लक्ष्मीकडे आकर्षित होते. घराच्या बाहेर पडत असताना आपल्याला आपण इष्टदेवतांचे स्मरण करणे महत्त्वाचे आहे. त्यांच्यामुळे त्यांच्या आशीर्वाद आपल्याला कृपाछत्र प्राप्त होते. मंडळी, कुठलीही महत्त्वाची कामं करण्यासाठी बाहेर पडत असाल तर आपल्याला तोंडामध्ये वेलची, वेलदोडे ठेवा. तुम्ही ज्या गोष्टीसाठी बाहेर पडलेले आहात ती गोष्ट तुम्हाला मिळवूनच राहील. मंडळी, तुम्ही इंटरव्ह्यू देण्यासाठी जरी बाहेर जाणार असाल तरीसुद्धा तुमच्या तोंडात वेलदोडे असणे महत्त्वाचे आहे. माता लक्ष्मीला वेलची अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरात किंवा ज्या व्यक्तीकडे याचा वास आहे ते त्याच्याकडे आकर्षित होतेच. लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते. तंत्र मंत्र शास्त्रात लवंग, विलायची, लिंबू अशा अनेक वस्तूंच्या किंवा पदार्थांचा वापर लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी केला जातो. या वस्तू अशा असतात की ज्या आपल्याला विचारांना वास्तव्यामध्ये उतरवण्याचे काम करत असतात. मंडळी, आजचा हा उपाय आहे हा आपण अगदी घरात किंवा विशेष म्हणजेच दर पौर्णिमेला केलात किंवा कुठल्याही शुक्रवारी केला तरी तुम्हाला याचा भरपूर फायदा आणि रिझल्ट चांगला जाणवेल. खरं म्हणायला गेलं तर तात्काळ तुम्हाला याचा रिझल्ट जाणवेल. मंडळी, हा उपाय केल्यामुळे जीवनात पैसा येऊन लागतो, जीवनात गरिबी निघून जाते. ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात त्या ठिकाणी यश मिळून सतत तुमच्या पैशामध्ये पैसा खेळू लागेल. तुम्ही पैशात घेणार, मात्र कोणताही उपाय करत असताना मनात श्रद्धा असणे महत्त्वाचे आहे. कारण मनात श्रद्धा नसेल तर कुठलेही उपाय केले तरी त्याचा अनुभव येत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. उपाय करत असताना गुपचूप करावे, कोणालाही सांगू नये. याचा रिझल्ट लवकरात लवकर तुम्हाला मिळू शकतो, नाहीतर केलेले उपाय फलित जात नाही. मंडळी, तुम्हाला माहीत आहे की हा पैशालासुद्धा नजर लागते, ज्यामुळे लहान मुलांना नजर लागते त्याचप्रमाणे पैशालासुद्धा नजर लागते. काही लोकांना पैशांचं प्रदर्शन करायची खूप जास्त सवय असते. थोडे पैसे जरी असले तरी लोकांना दाखवण्यासाठी ती पैशाचा खेळ मांडतात आणि लक्ष्मीला नेहमी झुकून राहिलेलं आवडतं. माता लक्ष्मीचा बीज मंत्र श्रीम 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 हा मंत्र माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. याचं पठण जरी तुम्ही रोज केलं तरीसुद्धा तुम्हाला याचा फायदा होईल. हिरवी वेलची तुम्हाला जी सांगितली आहे तीच तुम्हाला दररोज घराच्या बाहेर पडताना जिभेखाली ठेवायची आहे. ती चावून खाण्यापेक्षा जिभेखाली ठेवली तर ती सतत चघळत असावी. तोंडात ती जेवढी चघळत राहील तेवढा तुम्हाला धनहानी होणार नाही. या उलट तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती होईल. बऱ्याच वेळा असं होतं ही रोज वेलची तोंडात ठेवणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही कुठल्याही पदार्थामध्ये ही टाकू शकता. म्हणून सकाळी उठल्यावर जर तुम्ही उत्तरेकडे तोंड करून बसलात आणि स्नानादी नित्यकर्म आवरून देवपूजा जरी केली किंवा नाही केली तरी चालेल. उत्तरेकडे तोंड करून जमिनीवर आसन टाकून बसायचं आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माझ्याकडे धनाचा वर्षाव होऊ दे, धन आकर्षित होऊ दे. आणि माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला पठण करता येईल तसं पठण करावं. पठण करत असताना मनात कृतज्ञता ठेवावी, माता लक्ष्मीला प्रार्थना करावी, सगळे सुखात होऊ दे. तुझ्या घरात कुलस्त्रीचा मान केला जात नाही त्या घरात माता लक्ष्मी कधीही टिकत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरातील स्त्रीचा आदर करावा, परत तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्ती होईल. मंडळी, माता लक्ष्मीची नित्यनियमाने उपासना करत चला. ज्या लोकांना भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही, पैशाचा उपभोग घेता येत नाही, अशा लोकांनी नारायणाची म्हणजेच भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करणे, कारण ते आपले सांभाळ करतात. लोक म्हणतात जीवनामध्ये कटकटी वाढल्या आहेत, श्रीहरींची उपासना करा. पैसा आणि पैशांचा ओघ हवा असेल तर ओम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. जप करत असताना शुद्ध गायचा तुपाचा वापर करावा, तुपाचा दिवा लावावा, कारण माता लक्ष्मीला गायचे तूप अतिशय प्रिय मानले जाते. तर मंडळी, आजची माहिती कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.